झी चोवीस तास एक पाऊल पुढे. झी चोवीस तास एक पाऊल पुढे.
नमस्कार, मी हेमाली मोहिते. आपण पाहताय झी चोवीस तास. शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या युगान्त या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नुकताच मुंबईत पार पडला. मात्र या निमित्तानं उपस्थित मान्यवरांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला आणि जाणवले ते कसे होते BALASAHEB. पाहूया आमच्या विशेष कार्यक्रमात ASE HOTE BALASAHEB. शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या युगान्त या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मुंबईत पार पडला. यावेळी शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी आणि दाजी पणशीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतर राऊत यांनी सामनातून केलेल्या लिखाणाचं संकलन युगान्त या पुस्तकात करण्यात आलंय. यावेळी गडकरी आणि दाजी पणशीकरांनी शिवसेना प्रमुखांच्या आठवणींना उजाळा दिला. एक नेता, एक पिता म्हणून BALASAHEB ग्रेट होते. जे काही यश मिळतं त्यामागे पूर्वजांची पुण्याई असते, याचे धडेही बाळासाहेबांनी उद्धव यांना दिले. याबाबत नागपूरमधल्या एका सभेचा एक किस्सा उद्धव यांच्याकडून.
ज्या वेळेला नागपूरमध्ये माझी सभा होती कस्तुरचंद पार्कवरती, ती शेतकऱ्यांचा मेळावा होता. नितीनजी, ना कस्तुरचंद पार्क माहिती आहे केवढा मोठा आहे. सर्वसाधारणतः शहाणा माणूस त्या मैदानाच्या वाटेला जात नाही, सभा घेण्याचं कोणी धाडस करत नाही. पण धाडस हे आलेलं आहे रक्तामध्ये, काय करायचं, धाडस केल्याशिवाय स्वस्त बसवत नाही. लावली सभा तिकडे शेतकरी मेळावा. आदल्या रात्री जेव्हा ते म्हटलं मैदान काय ते तर बघू, मैदान बघितल्यानंतर शिवाजी पार्कपेक्षा मला वाटतं ते मोठं आहे, प्रचंड मोठं. सगळेजण एकतर थंडी होती, ते मैदानाची व्याप्ती बघितल्यावर ते आणखीनच वाजायला लागली. दुसऱ्या दिवशी सत्यपाल सिंग तेव्हाचे कमिशनर होते, सकाळी सहज भेटायला आले. आता भेटायला कशासाठी नेमके आले मला माहिती नाही. मला म्हणाले एक दस एक हजार लोक आएंगे तो भी सक्सेस, कारण तिकडे म्हणे सभा तशी यशस्वी होत नाही, गर्दी होत नाही जास्त. म्हटलं ठीक आहे, आता काय अडीच तीनची वेळ दिलेली आहे, घड्याळात बारा वाजलेत, आमचे वाजायचे तर वाजायला दोन तीन तासात वाजतील, म्हटलं तुम्ही काळजी करू नका. हॉटेलच्या खोलीमध्ये मी बसलो होतो, आदित्यही तेव्हा माझ्याबरोबर होता, रश्मी होती बरोबर. खिडकी बाहेर जेव्हा बघायचो तेव्हा शिवसैनिकांनी ओसंडून वाहणाऱ्या भगवे झेंडे घेतलेल्या गाड्याच्या गाड्यात मैदानाच्या दिशेने चालले होते. आदित्य म्हणाले, बाबा आज तुझी सभा मस्त होणार आहे, एकदम फर्स्ट क्लास होणार, काय काळजी करू नको. मी म्हटलं आदित्य, ही सभा माझी नाहीये, ही सभा तुझ्या आज्याची आहे, आजोबांची आहे, ही तुझ्या आजोबांची आहे, त्यांच्यामुळे हे सगळं घडतंय, आपण कोणी नाही आहोत.
सगळं झालं, सभा प्रचंड झाली. घरी आलो. घरी आल्यानंतर बाळासाहेबांनी विचारलं, काय रे कशी झाली सभा? आणि मी त्यांना सांगितलं सगळी सभा कशी झाली, कोण कोण नेते होते, कोण कोण काय काय बोललं. आणि मग बोलता बोलता हा जो किस्सा आहे तो मी त्यांना सांगितलं की आदित्य मला असं म्हणाला आणि मी त्याला सांगितलं की माझी सभा नाही, ही तुझ्या आजोबांची सभा आहे, आज्याची सभा आहे, हे सगळं त्यांचं आहे. मला त्यांनी थांबवलं, मला म्हणाले माझी सभा नाही, ही तुझ्या आज्याची सभा आहे, तुझ्या आजोबांची सभा आहे. याचा अर्थ असा की मला ते नेहमी सांगायचे की उद्धव, मी म्हणजे कोणी नाही, मी म्हणजे शून्य आहे. हे जे का आपण आहोत, आपण उभे आहोत, एवढी लोक जमतात, ऐकतात, हे आपली पूर्वजांची पुण्याई आहे. त्या पूर्वजांच्या पुण्याईमुळे आपण लोकांसमोर आहोत, एवढे मोठे होऊ शकतो. ज्या क्षणी माझ्या डोक्यामध्ये मी येईन तेव्हा मी संपून जाईन. मी म्हणजे कोणी नाही, मी म्हणजे शून्य आहे.
तर युगांत पुस्तक प्रकाशन सोहळ्यावेळी भाजप अध्यक्ष नितीन गडकरी यांनीही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. बाळासाहेब दैवत असल्याचं यावेळी गडकरींनी सांगितलं. दोघांच्या नात्यांमधले बंध किती जवळचे होते हे सांगताना गडकरी जुन्या आठवणीत दंग झाले. बिअरबाबतचा किस्सा सांगताना तर त्यांना हसू आवरत नव्हतं. ऐकूया गडकरींच्या आठवणीतले बाळासाहेब.
त्यांच्यातलं व्यक्तित्व, त्यांचा मनाचा मोठेपणा, त्यांची वागणूक, त्यांचा व्यवहार, त्यांनी कधी माझ्याकडे भारतीय जनता पार्टीचा मंत्री म्हणून कधी नाही बघितलं. किंबहुना ज्या ज्यावेळी मला आठवतं, एकदा राज ठाकरे त्यांच्यावर एक फोटोग्राफीचं पुस्तक काढायचं जेव्हा ठरवलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की या उड्डाणपुलावर उभं राहून काही ठिकाणी तुमचे फोटो घ्यायचे आहेत त्याच्यासाठी. तर ते म्हणाले, अरे माझा फोटो तू काढतोय पण ज्यांनी बांधला त्याला बोलव. मी त्यावेळी नव्हतो इथे, मी नागपूरला होतो. आणि मला सांगितलं की या तारखेला यायचं आहे, बाळासाहेबांबरोबर त्या फोटो काढायचा आहे, ते फोटो पाहिजेत त्याकरता. म्हटलं मी नक्की येईन. कधी बाळासाहेबांवर मी इतक्या गप्पा मारल्या पण त्यातल्या अर्ध्या गोष्टी पब्लिकली सांगताच येत नाही, कारण त्यातले शब्द मी वापरले आणि त्यांनी वापरले सांगण्याचे सोयीचे नाही. जीएडीचं एकदा वर्णन त्यांनी केलं होतं. अनेक गोष्टी अशा आहेत त्या मला म्हणजे मी आयुष्यात विसरू शकत नाही. चौगुले एकदा आले, मला म्हणाले नितीन बियर घे. मी म्हटलं साहेब मी कधी पिली नाही. हा खास चड्डीवाला म्हणे चौगुले, याच्याकरता शेण आणि गोमूत्रापासून तयार करा म्हणजे हा पील. एक दिवस मला म्हणाले, रात्री फोन आला, मला म्हणाले तुला मला मुख्यमंत्री करायचं आहे. मी म्हटलं मी तुमच्या घरी येऊन तुम्हाला भेटतो, पण सध्या मला खूप आनंद आला तुम्ही म्हटलं म्हणून, पण माझा साहेब सध्या बाहेर कुठे बोलू नका म्हटलं. मी मी घरी भेटायला गेलो, तर साहेब तुम्ही म्हटलं याच्यातच मला मिळालं, पण माझं नाव घेऊ नका आणि कोणाशी बोलू नका आणि माझ्या पक्षातही नवीन प्रश्न निर्माण होतील. म्हटलं तुम्ही त्यांनी याच्यावर जे वाक्य म्हटलं ते त्यांना मलाच माहित आहे, कारण मी ते वाक्यही कोणाला सांगू शकत नाही.
झी चोवीस तास एक पाऊल पुढे. झी चोवीस तास एक पाऊल पुढे.
गडकरी अद्याप मुख्यमंत्री झाले नसले तरी त्यांना बाळासाहेबांचा रोखठोकपणा भावला. त्याबाबतची एक आठवण ऐकूया खुद्द गडकरींकडूनच.
एक प्रसिद्ध पत्रकार आहेत, त्यांच्या भेटीकरता नागपूरला आल्यावर मी म्हटलं साहेब इलेक्शनची वेळ आहे, यांना भेटून घ्या, फालतू गोष्टी शिकवू नको म्हणे मला. हा कसा आहे त्याचं वर्णन केलं, त्याला जे लिहायचं ते लिहू दे म्हणे, मी याला भेटणार नाही, त्याला वापस पाठवू म्हणे. मी म्हटलं साहेब निवडणुकीची वेळ आहे, एकदा भेटून घ्या. म्हटलं साहेब सगळ्यांची गरज आहे, मला शिकवू नको म्हणे.
BALASAHEB असे रोखठोक असले तरी त्यांच्यासारखा दिलदार आणि उमदा नेता होणं नाही असंही गडकरी सांगतात. भाजपच्या अध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर बाळासाहेबांच्या भेटीची आठवण त्यासाठी ते आवर्जून सांगतायत.
मी अनेक वेळा खूप गोष्टी मोकळेपणे बोल, मी त्यांचं माझं मन त्यांच्यासमोर नेहमी आलो की एक दीड तास बसत अनेक वेळा बोलायचो, शिवसेनेबद्दल बोलायचो, नेत्यांबद्दल बोलायचो, बाहेरच्याबद्दल बोलायचो, भाजपबद्दल बोलायचे, आमच्याबद्दल मोठ्या बोलायचे, सगळं काही बोलायचे आणि ते तेवढ्या परखडपणे बोलायचे. मी अध्यक्ष झालो, त्यांच्याकडे गेलो, म्हणाले तू अध्यक्ष झाला? साहेब तुमच्याकरता मी अध्यक्ष आहे का? म्हटलं तुमच्याकरता मी अध्यक्ष नाही आहे. आता तो मोठा माणूस झाला. नाही साहेब, मी तुमच्याकडे आशीर्वाद घ्यायला आलो. खरं म्हणजे काही माणसं दुरून खूप मोठी दिसतात, पण त्यांच्या जवळ गेल्यानंतर अनुभवातून लक्षात येतं की त्यांची मनं खूप छोटी आहेत. आणि काही माणसं दुरून मोठी दिसतात आणि जवळ गेल्यानंतरही मोठीच दिसतात. बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वातलं हा उदारपणा, हा दिलदारपणा, हा निर्भीडपणा, हा स्पष्ट वक्तेपणा आणि कटिबद्धता, कमिटमेंट ही खरोखर मोठी होती.
गडकरी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले असले तरी एकदा त्यांच्या स्वभावानुसार बाळासाहेबांनी त्यांना एक एक्सचेंज ऑफर दिली होती. काय होती ती ऑफर, ऐकूया.
बाळासाहेबांच्या मनामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट होती, त्यांनी सत्ता उपभोगली नाही आणि आपल्या परिवाराकरता मागितली पण नाही. मला आठवतं त्यांनी कधी असं नाही म्हटलं की मला यांना मुख्यमंत्री करायचं. मी एक गोष्ट बघितली की एवढे मंत्री बनले, एवढे मुख्यमंत्री बनले, पण बाळासाहेबांना स्वतः कधी सत्ता उपभोगावी असं कधी वाटलं नाही. सत्तेवर अंकुश मात्र त्यांनी ठेवला. आणि ज्यावेळी मी त्यांच्याकडे जायचो त्यावेळी ते छोट्या मोठ्या कामाबद्दल कधी नाही बोलायचे. नेहमी म्हणायचे की मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा विकास कसा झाला पाहिजे, विकासाबद्दलची महाराष्ट्राचा विकास होत नाही याची मनामध्ये असणारी अस्वस्थता ही त्यांच्या संवेदनशील मनामधून मी अनेक वेळा बघितली. असा कसा होत नाही रे रोड, काय झालं रे याला, काय करतात मनोहर जोशी, लाव रे फोन त्यांना, थांबा फोन लाव. लगेच माझ्यासमोरून मी म्हटलं सर ते सर प्रयत्न करून आले, तीन वेळा गेले, ते प्रधानमंत्री काही एन्व्हायरमेंट फॉरेस्ट क्लिअरन्स देत नाही, लाव फोन. नाही सर ते प्रयत्न, लाव फोन. लगेच का हो जोशी, का हो मनोहर पंत, काय झालं, का नाही मिळालं त्याचं अप्रुव्हल?
सर तीन वेळा प्रधानमंत्र्यांना भेटले. सर माझ्या स्वभावाचे नव्हते, मी बाळासाहेबांच्या गुणांच्या बरोबर चालणार, सरांचा स्वभाव सुसंस्कृत होता, त्यामुळे सर त्या प्रधानमंत्र्याला एकदा फक्त चिडलेले पाहिले. मी सरांनी जास्तीत जास्त काय बोलू शकतात तेव्हा बघितलं, तुम्ही यशा रोडला देखील परवानगी देत नसाल तर या सरकारला पुढे काय करायचं असं ते सुसंस्कृत भाषेत बोलले. मला संधी मिळाली असती तर मी त्या प्रधानमंत्र्याची तशी केली, कंटाळून गेलो होतो.
बाळासाहेबांच्या स्वभावाचे असेच आणखीन पैलू उलगडून सांगितलेले आहेत या मान्यवरांनी. पाहणार आहोत, ऐकणार आहोत, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर. कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी चोवीस तास.
झी चोवीस तास एक पाऊल पुढे. झी चोवीस तास एक पाऊल पुढे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा झी चोवीस तासवर आपलं स्वागत. आपण पाहता आमचा विशेष कार्यक्रम असे होते बाळासाहेब. या प्रकाशन सोहळ्याला दाजी पणशीकरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बाळासाहेबांच्या आठवणींचा जीवनपट पणशीकरांनी उलगडला. बाळासाहेबांबद्दल बऱ्याच जणांना माहीत नसलेली गुपितं पणशीकरांनी उघड केली. त्यापैकी एक म्हणजे बाळासाहेबांच्या गळ्यातली रुद्राक्ष माळ. ऐकूया या माळेचा किस्सा.
की काहीतरी निमित्तानं मी मातोश्रीवर कामाकरता गेलो होतो आणि माझं पाचच मिनिटाचं काम होतं. मी त्यांना फोन केला, म्हटलं मला भेटायचं आहे. मला विचारलं तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायला लागतं का? या बारा वाजता म्हणाले. मी गेलो, माझं पाच मिनिटाचं काम झालं. मी म्हटलं मी जर चुळबुळ करायला लागलो, मी आज तुमच्याकरता एक तास ठेवलेला आहे, शांत बसायचं, आज कोणी येणार नाही. मी म्हटलं बरीच मंडळी बाहेर आहेत, त्याच्याशी तुम्हाला काही कर्तव्य नाही, शांत बसा. आणि मग बोलायला लागलं तर मी त्यांना सहज विचारलं, तुमच्या गळ्यामध्ये ही जी माळ आहे त्याच्या खाली जो मोठा स्फटिकाचा मणी आहे हा तुम्हाला कुठे मिळाला? मग त्यांनी सांगितलं मी कोणाला तरी सांगितलं होता, मिळाला, मला याच्यापेक्षा मोठा पाहिजे होता. आणि मग म्हणाले ही माळ तुम्हाला माहिती आहे का कशी माझ्याकडे आली ती? आणि मला अर्धा तास सगळा सगळा प्रसंग, मी म्हणाले काहीतरी लोकांनी आयोजित केलं सोलापूरला कार्यक्रम आणि म्हणाले चला आपण तुळजाभवानीच्या दर्शनाला जाऊया. म्हणून आम्ही दर्शनाला गेलो. मातेसमोर उभा राहिल्यानंतर तिच्या गळ्यात ही माळ होती. बघितल्या क्षणी मला एवढंच कळलं की माळ माझ्यासाठी आहे. ते गुरुजी कोण होते त्या पुजाऱ्याने म्हटलं ही माळ मला पाहिजे. तो घाबरले, हो देवीच्या गळ्यात ती माळ कशी देणार? मग तर काही हो नाही हो नाही. मी म्हटलं मी इथून हलणार नाही, मला ती माळ मिळाली पाहिजे. मग ह्याला बोलो त्याला बोलो, विश्वस्त आले अमुक. मी त्यांना सांगितलं ही माळ माझ्यासाठी आहे, ही मला मिळाली पाहिजे. आणि मग सगळ्या विश्वस्तांनी निर्णय घेतला आणि हो मग आम्ही तुम्हाला घाबरलो सगळे.
आणि त्यांनी ती माळ काढली आणि द्यायला लागले. ते म्हणजे मी अशी नाही घेणार, माझ्या गळ्यात तुम्ही घाला. आणि बाळासाहेबांच्या गळ्यात ती माळ घातली. बाळासाहेब पण पुढचं वाक्य महत्वाचं आहे. आज जी मी काय जे बोलतो या रुद्राक्षाच्या ताकदीनं बोलतो, हे रुद्राक्ष मातेच्या गळ्यातले आहेत.
तर असं रुद्राक्ष मायेचं रहस्य उलगडताना दाजी पणशीकरांनी बाळासाहेबांच्या वक्तशीरपणाच्या आठवणीही सांगितल्या. दिलेला शब्द काही झालं तरी पाळणं आणि कोणत्याही कार्यक्रमाला वेळेआधी उपस्थित राहणं ही त्यांची खासियत असल्याचं पणशीकरांनी आवर्जून सांगितलं.
अकरा तारखेला उभाबायांचं साहित्याचं प्रकाशनच एक ठरवलंय, प्रदर्शन भरवं ठरवलंय, तर तुमच्या हस्ते व्हावं. तर पहिलं वाक्य म्हणलं, पुभा भाव्यांसाठी तुम्ही जगात कुठेही बोलवलं तरी येईल म्हणून. आमचा जीव भांड्यात पडला. मी म्हटलं मग कार्यकर्ते आले आलेले आहेत आणि तुम्हाला निमंत्रण द्यायला कधी यायचं? उभा भाव्यांच्या बाबतीत उपचारिक काहीही बोलायचं नाही. मी हो म्हटलेलं आहे, मी येणार. मी म्हटलं तसं नको, तुम्ही म्हटलं डायरीत लिहा आणि मला सांगा. मग त्यांनी डायरीत लिहिलं, फोन चालू. म्हटलं आता वाचून दाखवा. मला वाचून दाखवलं, बरोबर आहे का? मला किती वाजता आहे? म्हटलं पाच वाजता आहे. पाच याचा अर्थ दाजी तुम्हाला कळतो का? मला विचारलं. म्हटलं काय, चार वाजून साठ मिनिटांनी कार्यक्रम सुरू करण्याची हमी देणार असाल तरच मी येणार. मी म्हटलं हो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, चार वाजायला दहा मिनिटं कमी असताना त्यांची गाडी आली, एकटेच आले. मी स्वागत केलं, माझ्याबरोबर आले. मला सगळी तयारी आहे का? म्हटलं हो, तुमच्या चार वाजून साठ मिनिटांनी काम सुरू होणार आहे. सगळं बघितलं, मोहन वाघाने ते नेपथ्य वगैरे लावलेलं होतं, त्याच्या पाठीवर हात फिरवला, अरे बा छान. त्यावेळेला आम्ही असं केलं, हारबीर घालायचं आहे का असं मला तरी विचारलं. म्हटलं नाही, हारबीर आम्ही, हा फोटो मोठा आहे, आम्ही हार घालून ठेवलाय आणि पुढे म्हटलं फुलं ठेवलेली आहेत, एक रिकामं तबक ठेवलंय, तुम्ही म्हटलं पुष्पांजली अर्पण करायची, तुम्हाला लाख लाख सलाम मला म्हणाले. म्हटलं का, अरे कल्पकता आहे. हो हो. मग म्हणाले जाता जाता, हो तो हार घालायला लागला ना की आमच्या पाठीचे फोटो काढतात सगळे, हे तुम्ही फार चांगलं केलं. एक तास बोलले, तुम्हाला आश्चर्य वाटेल, गवा भेरे वगैरे सगळे पुण्याहून लोक येणार होते. बाळासाहेब भाव्यांच्या बद्दल काय बोलतात. एक तासामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटली, ह्या माणसाने अभ्यास तरी कधी केला. स्वतः भेरे आले म्हणून बाळासाहेब, अहो आम्ही त्यांच्या बरोबर राहिलो, त्यांचं वाङ्मय पाठ करून आम्ही मोठे झालो, पण हे तुम्ही त्यांचं साहित्याचं जे अवलोकन केलं आणि समीक्षा मांडली, तुम्हाला नमस्कार. तर बाळासाहेब हळूच गवा भेरान म्हणाले, अजून तुम्हाला बाळासाहेब काहीच कळलं नाही, बा मधला बाप पण नाही कळला म्हणाले. <laughs> आणि आपणच हसत राहिलो.
बाळासाहेबांच्या या वक्तशीरपणाची आणखी एक खास आठवण दाजी पणशीकरांनी सांगितली. वक्तशीरपणावरून बाळासाहेबांनी भुजबळांना खास ठाकरे शैलीत टोला आणला होता.
आम्ही नाट्यसंपदेतर्फे बेईमान नाटक केलं, बघून सांगतो म्हणाले. पाच मिनिटांनी फोन करा, येतो म्हणाले. किती वाजता आहे? साडेआठ वाजता. म्हणजे कितीला सुरू करणार? <laughs> मी म्हटलं साडेआठ वाजता. मी आठ पंचवीस का वीसला येतो, तुम्ही फक्त बाहेर गेट जवळ थांबा. म्हटलं तुमच्यावर आणखीन कोण, मी एकटा येणार, फुकट पास द्यायची सवय लावू नका कोणाला म्हणाले. बरोबर वीसला आले आणि आमची तयारी सगळ्या घाबरलेलेच होते ना, का वेळेवर कधी नाट्यसंपदेचं नाटक वेळेवर कधी सुरू झालंच नाही. तर सगळी तयारी झालेली होती, दोन बेल झालेल्या होत्या. ते आले सुरू करायचं, ते येऊन बसले. म्हटलं अजून पाच मिनिटं आहेत. हा ठीक आहे, मी तयार आहे, तुमची वेळ झाली की सुरू करा. आणि तुम्हाला म्हटलं तिसरी बेल झाली तर म्हणजे पडदा बाजूला होणार, तेवढ्यात महापौर छगन भुजबळ आले. ते उशिरा आले ना, साडेआठ गेल्यानंतर आले. त्यांनी आणि ते घाबरले बाळासाहेबांनी बघितल्यानंतर. बाळासाहेब एकदा असं म्हटलं, काय रे म्हणाले, तू महापौर असून उशिरा येतोस, मी तुझ्या आधी आलो बघ. त्यांच्याकरता ठेवली होती शेजारचीच खुर्ची, बसा बसा म्हणाले. आणि आमचं नाटक सुरू झालं. नाटक सुरू झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं होतं पहिल्यानंतर आत या, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करायचा आहे. मग ते आत आले, प्रभाकरच्या पाठीवरून हात फिरवला, फार चांगलं काम करताय, प्रभाकरबद्दल अप्रतिम प्रेम, निरपेक्ष प्रेम प्रभाकरवर केलं, सगळ्याच कलावंतांच्यावर केलं.
वेळ झाली आहे पुन्हा एका छोट्याशा ब्रेकची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी चोवीस तास. आपण पाहताय असे होते बाळासाहेब.
झी चोवीस तास एक पाऊल पुढे. झी चोवीस तास एक पाऊल पुढे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा झी चोवीस तासवर आपलं स्वागत. बाळासाहेबांनी वेळेला जेवढं महत्त्व दिलं तितकंच त्यांनी माणसंही जपली. सामान्यातल्या सामान्य माणसाची, शिवसैनिकांची त्यांनी काळजी घेतली. त्यामुळेच एक कालपुरुष आणि कर्तृत्वाचा महामेरू असं अढळ स्थान बाळासाहेबांनी चाहत्यांच्या मनात मिळवल्याचं पणशीकर सांगतात.
एकदा काय झालं, माझा हात लागला दुखायला सतत लिहून, शेवटी ऑपरेशन करायला लागलो. मी म्हटलं आता संजय राऊतना दोन तीन महिने काय मला लिहिता येणार नाही. एक दिवशी एकदम सकाळी घरी फोन ठाण्याला, अजून हात दुखायचा थांबला नाही का तुमचा? हा, एका सामान्य लेखकाकरता आस्थेने चौकशी करणं हा जो भाग आहे ना, म्हणून तर पंचवीस लाख लोक आले हो.
आणखीन एक तुम्हाला रहस्य सांगतो इतिहासातलं, ऐकण्यासारखं आहे की ज्या ज्या वेळेला एखादी समस्या सामाजिक किंवा राष्ट्रीय स्वरूपाची निर्माण होत असते त्यावेळेला समस्येचं उत्तर देण्याकरता एक मानव तयार होत असतो. ती निसर्गाचीच रचना असते. स्त्री शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाल्यावरती धोंडो केशव कर्वे तयार झाले. संयुक्त महाराष्ट्राचा प्रश्न निर्माण झाल्यावरती आचार्य अत्रे उभे राहिले. साधी गोष्ट आहे. मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा प्रश्न निर्माण झाल्यावर बाळासाहेब उभे राहिले. शक्ती येते कुठून, ऊर्जा येते कुठून? तुमच्या आमच्यासारखा हाडा माणसाचा माणूस असतो, पण एवढ्या लोकांना कवेत घेण्याचं सामर्थ्य जेव्हा येतं तेव्हा ते कालपुरुष असतात, कालपुरुषाचे प्रतिनिधी असतात. आणि म्हणून बघा, लोकमान्य टिळक आहेत, शिवाजी महाराज आहेत, बाळासाहेब आहेत, ही माणसं शरीराने गेली तरी तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये कालपुरुषाला ज्यांनी मान्यता दिली तो माणूस यावच्चंद्र दिवाकरू कधीही जगाच्या इतिहासातून नष्ट होत नाही. कालिदासानंतर इतके लोक झाले, कवी झाले, कालिदासाचं नाव शिल्लक राहिलं, सगळ्यांचं नाव नाही राहिलं. एवढे नेते झाले, कोणाचं नाव? गेल्या वर्षीच्या गेल्या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याचं नाव सांगा, सांगता येईल का? नाही सांगता येणार. का नाही सांगता येणार? कारण कर्तृत्वच नसतं. हा कर्तृत्वाचा महामेरू होता. सामान्य माणसापासून वरच्या लोकांपर्यंत उत्तर देण्याची क्षमता आणि त्यांनी काहीतरी आपल्याकडे बघावं असं वाटावं असं जे विलक्षण लोक विलक्षणत्व होतं.
मात्र बाळासाहेबांच्या निधनानंतर मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सामान्यांचे नेते असलेल्या बाळासाहेबांनी आयुष्यात बरंच काही कमावलंय. खास कवितेतून पणशीकरांनी बाळासाहेबांच्या कर्तृत्वाला सलाम केलाय.
बाळासाहेब स्वर्गात गेले, आचार्य अत्रे आधीच गेलेले होते. सगळेजण बसलेले आहेत, शिवाजी महाराज आहेत, लोकमान्य टिळक आहेत. आचार्य अत्रे पत्रकारासमोर त्यांनी प्रश्न विचारला बाळासाहेबांना की एवढं तुम्ही करून मिळवलंच काय? लोकमान्य टिळकांना प्रश्न विचारला, संबंध आयुष्यभर झगडून तुम्ही मिळवलंच काय? कोणीच उत्तर देत नाही म्हटल्यानंतर बाळासाहेबांनी उत्तर दिलेलं आहे, ते मी सांगतो आणि मी थांबतो. कवीची रचना आहे, या रचनेचं नाव आहे आम्ही. जगाची झोकुनी दुःखे, जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकुनी भेगा मनुष्य सांधतो आम्ही, मनुष्य सांधतो आम्ही. बाळासाहेब पुढे म्हणतायत, फुकाचे काय शब्दांना मिळे दिव्यत्व सत्याचे, फुकाचे काय शब्दांना मिळे दिव्यत्व सत्याचे, घराची राख रांगोळी कपाळी लावितो आम्ही, मनुष्य सांधतो आम्ही.
कुण्याही चंद्रभागेचा, कुण्याही चंद्रभागेचा किनारा प्यारा आम्हाला, जिथे नाचे विठू झेंडा तिथे हा रोवतो आम्ही, मनुष्य सांधतो आम्ही. बाळासाहेबांनी जन्मभर काय केलं बघा. दिले प्रत्येक वस्तीला, दिले प्रत्येक वस्तीला आम्ही आकाश सोनेरी, दिले प्रत्येक वस्तीला आम्ही आकाश सोनेरी, जिथे जातो तिथे हाका उषेच्या वाटतो आम्ही, मनुष्य सांधतो आम्ही. बाळासाहेबांची लोकांना अनेकांची त्यांची मतं पटली असतील, म्हटलं पटली नसतील, ते कधी निराश झाले नाही, कधी हताश झाले नाही. माणसं मनासारखं वागत नाहीत म्हणून कधी चिडले नाहीत. कशामुळे त्यांना ही ऊर्जा मिळत होती? कुठे लक्ष होतं त्यांचं? वर्तमानात वर्तमानासारखं जगावं, वर्तमानात जगत असताना भूतकाळाकडे लक्ष ठेवावं आणि भूतकाळाकडे लक्ष ठेवताना एक नजर आपली भविष्याकडे ठेवावी. हा सांगणारा महापुरुष कोणत्या ऊर्जेने शेवट सांगतोय बघा. जरी या वर्तमानाला, जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही, मनुष्य सांधतो आम्ही, मनुष्य सांधतो आम्ही.
तर असे होते BALASAHEB. या कार्यक्रमामध्ये आज इथंच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी चोवीस तास एक पाऊल पुढे.
झी चोवीस तास एक पाऊल पुढे.